बांधकामामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आणि MMRDAचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर मार्गदर्शक तत्व जारी. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचा आज कोल्हापुरात माध्यम संवाद. मंत्रिपद मिळाल्यानंतर पाटील यांचं कोल्हापुरात प्रथमच आगमन. भाजप कार्यकर्ते आणि नागरिकांकडून भव्य स्वागत. रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी शिर्डीत श्री साईबाबांचं दर्शन घेतलं. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात सुरू असलेल्या राज्यस्तरीय ॲग्रोटेक 2024 कृषी प्रदर्शनात महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाच्या दालनाला शेतकऱ्यांनी दिली भेट. श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बसचा आणि ट्रकचा पंढरपूरमध्ये भटुंबरेस इथं सकाळी अपघात. एक महिला आणि लहान मुलगा दगावले असून 23 जण जखमी. कोल्हापुरातील वैद्यकीय महाविद्यालयातील कामकाजाचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून आढावा आणि पाहणी. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी 12,000हून अधिक पर्यटक माथेरानमध्ये दाखल. पर्यटकांच्या गर्दीमुळे घाटामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा. गुळासाठी येणारा उत्पादन खर्च आणि कामगारांची कमतरता यामुळे सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील गूळ उत्पादनावर परिणाम. आणि वाशिम जिल्ह्यातील जनसंघर्ष अर्बन निधी बँकेचा 44 कोटींचा घोटाळा उघडकीला. मानोरा कारंजा शाखा पोलिसांनी केली सील.